नमस्कार, आपण आलो आहोत सातारा येथे. सातारा येथले तालीम पाहण्यासाठी आलो आहोत आपण. आबा सुळ म्हटलं की कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ओळखलं जातं. तर आपण ते स्वतः आलेले आहेत आणि आणखीन पालकवर्ग पण आलेले आहेत आणि मल्ल पण आलेले आहेत. सुप्रसिद्ध मल्ल आहेत ते. आपण त्यांच्या संग 2 मिनिटं चर्चा करणार आहोत. हा, आपला थोडा परिचय द्या आम्हाला.
मी निखिल राजगे, मान पंचायत समितीचे सभापती आणि ह्या तालीम संघात गेले 20-25 वर्ष झालं आम्ही कार्यरत आहे.
हां, बर बर बर
तर आबा सुळ असेल, दीपक करंजे असेल, विकास राजगे आहे, किरण सुळ आहे, हे संधी आमची एक बॅच.
हां हां बर बर
आमच्या वस्तादाची आम्हाला शिकवण होती.
बर
तालीम कुस्ती झाल्यानंतर तुम्ही गावाकडे न जाता कुस्ती झाल्या झाल्या तर इथंच काहीतरी व्यवसाय करा.
हां हां बर.
आणि यांचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली साहेबराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली, हां, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं पैलवान झालो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही इथं छोटा मोठा व्यवसाय करून आज आम्ही इथं स्थायिक आहे.
तुमचे वस्ताद साहेबराव पवार ना? बर बर. आपण पाहतात बघा, म्हणजे हे तर सुप्रसिद्ध पैलवान आहेत. तुमच्या तर कुस्ती आम्ही स्वतः ऐकून आहे, तुम्हाला पाहिलं नव्हतं की तुम्ही व्यक्ती तुम्हीच आहे म्हणून, पण तुमच्या कुस्ती आम्ही ऐकून आहेत का तुम्ही पण स्वतः तालीम केलेली, त्यामुळे तुमचं नाव मी ऐकलेलं आहे. खूप प्रसिद्ध होता त्यावेळेस पण तुम्ही.
हां,
पण तुमचं थोडं तुमच्याबद्दल माहिती सांगा मला, कसं होतं तुमचं जीवनशैली कशी झाली, तुम्ही पैलवान हे कसं घडलं हे?
पैलवान आमचे वस्ताद साहेबराव पवार आणि आमचे घरातले तसे सर्व कुटुंबीय पैलवान होते. आमचे चुलते वगैरे आम्ही समजा कुस्ती खेळत होतो.
बर
त्यांनी आम्हाला इथं तालमीला पाठवलं आणि तालमीला पाठवल्यानंतर
बर हां
इथं आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कुस्ती खेळलो, प्रॅक्टिस केलं आणि आमचे आबासूर असतील किंवा हे असतील
हां.
त्या पद्धतीने आम्ही कुस्ती मैदानाला जायचो. यांच्याबरोबर आमची 20-25 हजार रुपयाला कुस्ती लागायची, यांची लागायची 1 लाख रुपयापर्यंत कुस्ती.
म्हणजे त्या काळातले 20-25 हजार आणि 1 लाख रुपये म्हणजे लय मोठी रक्कम झाली.
त्या काळात मध्ये पैसे मिळायचे, म्हणजे पडेल त्याला रुपया नाही आणि जिंकल त्याला 80% रक्कम मिळायची,
बर बर. बघा, आपण पाहतात त्यावेळेस पडन त्याला तर पैसेच भेटत नव्हते आणि
पैसेच भेटायचे आणि जे जिंकल त्याला 80% रक्कम भेटायची.
हां, म्हणजे बघा ना की किती बेकार कष्ट करावं लागत होतं त्यावेळेस की बाबा कुस्ती करूनही पैसे पूर्ण भेटत नव्हते.
2-2 तास कुस्ती खेळून देखील आम्हाला जर कुस्ती सुटली तर 20-20% रक्कम भेटायची 100% पैकी.
बघा, 100% पैकी 20-20% रक्कम भेटत होती, म्हणजे आश्चर्यजनक विषय हा. आता आपण बोलूया त्यांच्या संग, बापून संग की नमस्कार नमस्कार नमस्कार. तर तुमचा परिचय आम्हाला थोडक्यात सांगा. तुमच्या तालमीचं तर भरपूर नाव आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर पण लोक कधी कधी आम्ही गेलो तर विचारतात की सातारामध्ये आबासुळांची तालीम म्हणजे खूप ओळखलं जाते लगेच. तर तुम्ही कसं तालमीचं जीवनशैली तुमची सांगा स्वतःची, किंवा तालमीबद्दल दिलेला वेळ सांगा.
आम्ही 20-25 वर्ष झालं सातारा तालीम संघातच सराव करतो, तिथंच आता आहे स्थायिक सगळी झालेलो आहे इथं. आमचे सुळ कुटुंबातले एक 10-15 जण पैलवान चांगले होते इथं. चंद्रकांत सुळ महाराष्ट्र केसरी आहेत, राजेंद्र सुळ आहे, संतोष सुळ आहे.
बघा, उपमहाराष्ट्र केसरी घरामध्ये आहे, ते स्वतः पण मोठे मल्ल होते, यांचं नाव पण ऐकून सगळीकडे सुप्रसिद्ध पैलवान येते इथं.
उठून उभं राहा.
तर
तालीम करत करत आम्ही व्यवसाय आता स्थायिक झालो. व्यवसाय करत करत सगळी तालीम संघ सातारा तालीम संघातच सगळी तर जुनी जी सगळे ते अजून येतात आणि आहेत सगळी.
बघा, म्हणजे जुने सगळे मल्ल आहेत ना, ते अजूनही तालमीत येतात.
हा, आमची सगळी बॅच म्हणजे सातारा तालीम संघातच म्हणजे झाली बी आणि साताऱ्यातच स्थायिक झाली आता.
हा बघा, स्थायिक पण इथंच झाले, <laughs> पैलवान इथंच झाले आणि त्याच्यावर व्यवसाय पण इथंच करायला लागले आणि तालमीला पण वेळ देतात ते अजून अजून पण त्यांच्यासारखे त्यांची मुलं किंवा दुसरे मुलं.
हा, सकाळ संध्याकाळी रोज तालमीत आहे आम्ही सगळे असतो आम्ही.
हा, म्हणजे नवीन नवीन मुलांसाठी किती फायद्याची गोष्ट आहे बघा. मला एक सांगा बापू, की तुम्ही हे तालमीचा वारसा कसा पुढे टिकवणार अजून?
ना, आम्ही हे चालूच राहणार आमचं काय आहे माहित आहे.
आता ही भव्य इमारत पण बांधकाम झालेलं आहे, तुमचं अजून काम चालूच आहे.
हो, बरोबर आहे. साहेबराव पवारचे वस्ताद आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही चाललो तिथे म्हणजे.
बर बर, साहेब म्हणजे साहेबराव पवार यांचे वस्ताद आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं चालू आहे आणि स्वतः बापू बघतात याचे, म्हणजे आबा सुळ म्हणून ते त्यांना सगळीकडे प्रसिद्ध तर आहेत.
हा, चालू आहे. त्यांचं भाऊनं सांगितलं तुम्ही चालवा, म्हणजे मागं टिकवा आमच्या मागं.
म्हणजे भाऊंनी सांगितलं की बाबा यांच्या मागे पण आमच्या मागे पण आमचं चालू ठेवा असं, तर ते चालू पण आहे. आता काही मुलं सुट्टीवर गेले असल्यामुळं काय जास्त मुलांचं हे सांगता येत नाही, कारण की बरेचशी मुलं सुट्टीवर गेलेले आहेत. तर मला एक सांगा, तुम्ही कसं कसं घेता बुवा? सकाळी काय घ्यायचं, संध्याकाळी घ्यायचं, लढती कशी असतात?
सकाळी लढती असते, पहिल्यापासून रूट सकाळची लढतीच आहे इथं. दुपारी कधी लढत, सकाळी लढती असतात, दुपारी जोर बैठकी सगळं म्हणजे दुपारी असते.
हां बर, हां हां.
आऊट करणे, सकाळी रनिंग, लढत, सपाट्या मारणे.
आता इथं मॅट पण आहे मोठं बापू तुमच्याकडे, तर ते मॅटचं पण तुम्ही कसं हे घेता?
हो, मॅट बी मॅट आठवड्यात एक 2-3 वेळा मॅटवर असते.
हां, म्हणजे कारण स्पर्धेला मॅटची गरज आहे आता.
हा, गरज आहे.
तर तुमच्यातले भरपूर मल्ल एकदम फेमस झालेले आहेत.
हो,
म्हणजे आता आम्ही कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या जातो आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण जातात, तर ते तुमचं नाव सांगितलं की साताऱ्याची तालीम म्हणून लगेच ओळखले जाते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आमच्या घरातलेच पैलवान म्हणजे 10-15 पैलवान चांगले होते, म्हणजे मिडलमध्ये असायचे दरवर्षी, 3-4 वर्षे महाराष्ट्राला मिडल असायचे.
बघा, म्हणजे यांच्या घरातले बघा, यांच्या घरातले कमीत कमी 10-15 पैलवान आहेत आणि ते बी मेडलमध्ये आहेत.
मिडलमध्ये हिंद केसरी गटातले आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन आहेत आणि ओरिजिनल आहेत असे.
बघा, आपल्या चॅनलचं पण नाव हिंद केसरी, बघा ना, ते हिंद केसरी पहिल्यांदाच मी पाहतो की ह्यांच्या हिंद केसरी गटातली मुलं आहेत, म्हणजे मल्ल आहेत. मला तुमच्याबद्दल थोडी माहिती द्या आणि तालीमचा वारसा कसा पुढे चालू राहिला पाहिजे याबद्दल काय सांगा?
तालीमचा वारसा काय तवा की मध्ये पैसे झालं पाहिजे त्याच्या.
बर
आता पहिले पैलवान होते का नाही, आता काय आम्ही काय एवढं मोठं पैलवान नव्हतं, बारकं पैलवान होतं.
बर
आमचे बाप असतील, आमचं नितीन आप असतील, ते आमचं मोठं बंधू आहे ते.
बर बर
तर ते त्यांच्या काळात जसं होते तशा कुस्त्या परत चालू झाल्या पाहिजे.
बर.
आता काय कुस्त्या काय ती बरोबर नाही, त्या मध्ये पैसे झालं पाहिजे ते 80 80-20 तर कुस्ती ती, नाही तर कुस्ती संपत चालली आता.
हा, बरोबर आहे. 80-20 झालं. हा, बरोबर आहे, तुमचं पण म्हणणं बरोबर आहे, कारण की बऱ्याचशा ठिकाणी मी पण पाहतो मैदानावर गेल्यावर याच्यावर लक्ष देताना ते आमच्या पण.
काय आता जी काय झालंय, मोठी जी वरची जी एक नंबरची जी पैलवान आहे ती ती आता आमच्या काळात माऊली जामदाडे असेल, कितीतरी पैलवान आहे ती, त्यांच्या सगळ्या माझ्या कुस्त्या झाल्या स्वतः, ते अजून खेळती ती.
बर. बघा, यांचं माऊली संती कुस्ती झालेला, आज रोजी पण माऊली कुस्ती खेळतोय बघा,
बापू सरगर त्यांच्या संग कुस्त्या झाल्या ते आमच्या
म्हणजे हे पण मोठे पैलवान आहेत <laughs> त्यावेळेचे, बापा पण कुस्ती झालेले त्यांचे.
भारत मधने, हां त्यांच्या सगळ्यांसंग कुस्ती झाल्या. पण आम्ही आता व्यवसाय व्यवसाय करून आपलं जिथल्या तिथं ओके.
तर आता ह्यांचं पण आहे, बापूंचा मुलगा एक खेळतोय बघा, आता एकदम लहान आहे, त्याचं मी लहानशी शूटिंग केलेलं आहे, मी शॉर्ट व्हिडिओ पण त्याचा टाकणार आहे.
मुलगा
त्यांचं बघा अतिप्रतिम कुस्त्या खेळतोय तो, म्हणजे अप्रतिम. ते पाहिलं ना ते एखादं वाटणार पण नाही तो पैलवान असेल म्हणून, पण त्याचे कुस्त्या बघितले ना अक्षरशः अंगावर शहारे उभा येण्यासारखे आहेत, म्हणजे भरपूर खास खेळतोय तो कुस्त्या आणि तालमीमध्ये येतोय, पण त्याच्याकडे मुलगा आहे तो म्हणून.
नाही दोन टाइम इथून ते तालमीत आणि मोठ्या पैलवानागत तो डाव मारतो.
म्हणजे बघा ना डाव करण्याची टेक्निक बघा त्याची, मी त्या व्हिडिओमध्ये टाकणारच आहे त्याची गोष्टी, आपण पाहूया.